नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या नवीन चॅनलवर. आपण शिकत आहोत एक शब्द. अगोदर दोन पार्ट पोस्ट केलेले आहे, ते नक्की बघ. मूर्तिपूजक, मूर्तीची पूजा करणारा. मृगनयना, हरणीसारखे डोळे असणारी. मृत्युंजय, मृत्यूवर विजय मिळवणारा. मिश्र विवाह, भिन्न जातीतील वधूवरांचे लग्न. मनसोक्त, मन मानेल तितके. मनमिळाऊ, सर्वांशी मिळून मिसळून वागणारा. मर्त्य, जे केव्हा ना केव्हा तरी मृत्यू पावणार असतात असे. मद्राक्षी सॉरी मदिराक्षी, जिचे डोळे मदिरेप्रमाणे धुंद करणारे आहेत अशी. मनमौजी, स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे. मशालजी, मशाल धरणारा नोकर. मारेकरी, दुसऱ्याला ठार मारण्याकरता पाठवलेला माणूस. मार्गदर्शक, इतरांना मार्ग दाखविणारा. माथाडी, डोक्यावरून ओझे वाहून नेणारा. माजघर, घरातील मधले दालन. मूर्तिभंजक, मूर्तीचा नाश करणारा. मूर्ख शिरोमणी, अतिशय मूर्खपणा करणारा. मूर्खांतील मूर्ख. मिंधा, उपकाराखाली ओशाळा बनलेला. मेघाच्छादित, ढगांनी आच्छादलेला. मीठ भाकरी, साधे जेवण. युगपुरुष, समाजातील परिस्थितीला बदलून तिला योग्य वळण लावणारा. यथाशक्ती, शक्य असेल त्याप्रमाणे. यादवी, आपापसातील कलह. युयुत्सु, लढण्याची इच्छा असणारा. यज्ञसूकर, वराह अवतार. रणवीर रणशूर, युद्धात शौर्य दाखविणारा. राजनर्तिका, राजाच्या दरबारात नृत्याचे काम करणारी स्त्री. रामप्रहर, पहाट, सूर्योदयापूर्वीचा काळ. रामबाण, अचूक गुणकारी असे. लोकप्रिय, लोकांना आवडणारे. लेखनशैली, लिहिण्याची हातोटी. लोकशाही, लोकांच्या हितासाठी असलेली राज्यपद्धती. लोकोत्तर, सामान्य लोकात अपवादाने आढळणारा सज्जन. लेणे, डोंगरात कोरलेले मंदिर. लोहार, लोखंडाच्या वस्तू बनविणारा. सभाध्यक्ष, केंद्रीय कायदेमंडळातील सभा सभाध्यक्षांचे पदनाम. वक्ता, सभेत भाषण करणारा. वडिलोपार्जित, वाडवडिलांपासून मिळालेले. वक्तृत्वकला, भाषण करण्याची कला. वर्णनशैली, वर्णन करण्याची हातोटी. वरबाप, नवऱ्या मुलाचा बाप. वरमाय, नवऱ्या मुलाची आई. वाटाड्या, वाट दाखविणारा. विघ्नहर्ता, संकटाचे निवारण करणारा. विडंबन, दोषांवर विनोदी पद्धतीने केलेली टीका. विलापिका, शोकाचे वर्णन करणारी कविता. वार्षिक, वर्षाने प्रसिद्ध होणारे. वामकुक्षी, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पशी निद्रा. विनावेतन, पगार न घेता काम करणे. विधुर, ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष. विधवा, जिचा पती मरण पावला आहे अशी स्त्री. वैष्णव, भगवान विष्णूची उपासना करणारा. वनवासी, वनात राहणारे लोक. वल्कले, झाडाच्या सा सालीपासून बनवलेले वस्त्र. वात्सल्य, आईला मुलाविषयी वाटणारे प्रेम. व्यभिचारिणी, व्यभिचारी स्त्री.
वाचनालय सर्वांसाठी एकत्र वाचनाची सोय. विकिपीडिया संगणकीय महाजाल जगतातील ज्ञानकोश. वेषांतर वेष बदलणे. व्यवहारशून्य व्यवहाराचे ज्ञान नसलेला. व्याख्याता व्याख्यान देणारा. विकल्प शंका, संभ्रम, पर्याय. वासा घराच्या छताला आधार देणारे लाकूड. वैधानिक कायद्याने प्रस्थापित होणारे. वखार धान्य साठवण्याची बंदिस्त जागा. वाटाघाटी मतभेद मिटवण्यासाठी केलेली बोलणी. वचनबद्धता एखाद्याला दिलेल्या वचनाशी बांधिलकी. व्यवहारज्ञानी व्यवहारात चतुर. वानरकिवन अपायकारक सहानुभूती. वेस गावाचे प्रवेशद्वार. शतपावली जेवण झाल्यानंतर थोडेसे अंतर फिरण्याचा. नष्ट न होणारे. शाप एखाद्याचे वाईट होवो अशी इच्छा. शतायुषी शंभर वर्षे आयुष्य असणारा. शिल्प दगडावर केलेले कोरीव काम. शिलालेख दगडावर कोरलेले लेख. शुक्लपक्ष चांदणे असलेला पंधरवडा. शेजारधर्म शेजाऱ्यांशी वागण्याबाबतचे कर्तव्य. शैव भगवान शंकराची उपासना करणारा. शीघ्रकोपी अतिशय लवकर रागावणारा. शिक्केनवीस राजाचा शिक्का सांभाळणारा. शाखाचक्रमण उडत उडत केलेले वाचन. शुभ पवित्र, शिव, मंगळ. श्रद्धाळू श्रद्धा ठेवून वागणारा. श्रमजीवी श्रम करून जीवन जगणारे. श्रोता दुसऱ्याचे भाषण ऐकणारे. सत्याग्रह अन्यायनिवारणार्थ सत्याचा आग्रह धरणारे. सूत्र मोजक्या शब्दात सांगितलेले तत्त्व. सत्याग्रही सत्यासाठी झगडणारे. सभाधीट सभेत धीटपणे भाषण करणारा. सनातनी जुन्या रूढी परंपरेनुसार वागणारा. समकालीन एकाच काळातील. संगम दोन नद्या एकत्र मिळण्याचे ठिकाण. संस्थापक एखाद्या संस्थेची स्थापना करणारा. सुवासिनी जिचा पती जिवंत आहे अशी. स्मारक मृत्यू पावलेल्या माणसाची आठवण म्हणून बांधलेली वास्तू. स्वकष्टार्जित स्वतः श्रम करून मिळविलेले. स्वगत स्वतःशी केलेले भाषण. स्वच्छंदी स्वतःच्या इच्छेने वागणारा. स्वदेशी आपल्याच देशात तयार होणारे. स्वयंसेवक आपल्या इच्छेने सेवाभावाने समाजकार्य करणारा. स्वार्थत्यागी स्वतःच्या हिताचा त्याग करणारा. स्वार्थपरायण स्वतःच्याच फायद्याचा विचार करणारा. स्वाभिमानशून्य स्वतःचा मुळीच अभिमान नसणारा. स्वाभिमानी स्वतःचा अभिमान असणारा. स्वामिनिष्ठ धन्याशी निष्ठेने वागणारा. स्वावलंबी स्वतःचे काम स्वतःच करणारा. साप्ताहिक आठवड्याने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. साम्यवादी सर्व समाजात समता नांदावी असे म्हणणारा. साक्षर लिहिणे वाचणे येत असलेला. सुभाषित बोधपर वचन. सुविचार चांगला विचार. सुसाध्य सहज साध्य होऊ शकणारे. सुस्कारा दुःखाच्या भावनेतून सोडलेला लांब श्वास. सदावर्त मोफत शिधा मिळण्याचे ठिकाण.
स्थितप्रज्ञ कोणत्याही परिस्थितीत ज्याची बुद्धी स्थिर राहते तो. समाजसेवक समाजसेवा करणारा. सांगोपांग यथासांग. सदोहर सॉरी सहोदर एकाच आईच्या पोटी जन्मलेले. सोयरीक विवाहसंबंधामुळे दोन कुटुंबात निर्माण झालेले नातेसंबंध. सहगमन पती निधनानंतर पत्नीने पतीसोबत केलेले आत्मदहन. संगनमत अनेक जणांनी ठरवून केलेली एकच गोष्ट. सांगकाम्या सांगितलेले तेवढेच करणारा. सामंतशाही सरदार व जमीनदार यांचे वर्चस्व असणारे शासन. हृदयद्रावक अंतःकरणाला पाझर फोडणारे. हुतात्मा देशासाठी किंवा समाजासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा. हेर शत्रूकडील बातमी काढून आणणारा. हृदयस्पर्शी हृदयाला जाऊन भिडणारे. होयबा सर्व गोष्टींना होकार देणारा. हतभागी ज्याचे किंवा जिचे भाग्य नाहीसे झाले आहे असा किंवा अशी. क्षणभंगुर क्षणात नष्ट होणारे. क्षितिज जेथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ते ठिकाण. त्रिशंकू धड ना इकडे ना धड ना तिकडे. त्रैमासिक तीन महिन्यांतून प्रसिद्ध होणारे नियतकालिक. त्राटिका अतिशय भांडखोर.